जिल्ह्यात निवडणुकीसंदर्भात जिल्हा प्रशासनाची तयारी पूर्ण असून नवीन मतदार नोंदणी सुरू आहे. तथापि जिल्ह्यात नवीन मतदार वाढला असून महिला मतदारांनी नोंदणी करण्याचं आवाहन निवडणूक अधिकारी यांनी केले. शिवाय स्थलांतरित मतदार आणि दुबार नाव असलेल्या मतदारांनी पुढे येऊन आपली नावं कमी जास्त करून घ्यावे. शिवाय राजकीय पक्षांनी आपलं BLO नेमून आपला एल्गा भागातील मतदार तपासून घेण्यासंदर्भात देखील जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पत्रकार परिषदेत सूचना केल्या.
चांगली वाढ या महिला मतदारांच्या मध्ये झालेली आहे. मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. 19,000 दिव्यांग मतदार आहे. मागच्या ज्यावेळी निवडणूक कालावधी होता, आपले मतदार यादीचे 0.41% मतदार दिव्यांगमध्ये नोंदवण्यात आले होते. आज त्या प्रमाण 0.55%पर्यंत गेलेलं आहे. तिसरा जो महत्त्वपूर्ण विषय या पूर्ण मतदार कार्यक्रममध्ये घेण्यात आलेला आहे, ते आहे की आपल्याकडे जो मतदार केंद्र आहे, त्या मतदार केंद्रामध्ये 5ची वाढ झालेली आहे. मागच्या टाईममध्ये 3559 मतदार केंद्र होते, आता 3564 मतदार केंद्र या ठिकाणी आहे. आपल्याकडे जो साधारण लोकांची जो वय वाढत आहे, म्हणजे ॲव्हरेज एज वाढत आहे, त्याचा परिणाम हे झालेला आहे की आज आपले मतदार यादीमध्ये जवळपास 73% जनता ही आपल्या मतदार यादीमध्ये आहे. एक चांगली बाब आहे. मी आपले सर्व लोकांना विनंती करतो की आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही आपण तपासून घ्यावा, आपले मतदार केंद्राला भेट द्यावं आणि त्या ठिकाणी काही त्रुटी राहून गेली असेल या फोटो चुकला असेल या काही इतर माहिती त्याच्यामध्ये चुकली असेल तो ते आपण प्रयत्न करून घ्यावा.
आपल्याकडं 2022मध्ये 33,96,475 मतदार होते. ते SSR 2023मध्ये 34,56,000 झाले आणि ते SSR 2024मध्ये आता 34,91,875 झाले. एवढे आपले वाढलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यासाठी काय केलेलं आहे, आपण SSRमध्ये नवीन फॉर्म्स घेतलेले आहेत, बरोबर. त्यानंतर आपण नोव्हेंबर आणि डिसेंबरचा पहिला आठवडा या पूर्ण आठवड्यामध्ये स्पेसिफिक टार्गेट ग्रुप त्यांना हे करून कॅम्प आयोजित केले. म्हणजे.